आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट अतिवृष्टी अनुदानाबाबतची. सरकारकडून अनुदान नुकसानीच्या टक्केवारीनुसार अनुदान दिलं जाते. ज्या शेतकऱ्यांचे 100% नुकसान झालं आहे त्यांना मिळत आहे 10,000 प्रति हेक्टर आणि ज्यांचं 80% नुकसान झालेलं मिळत आहेत 8,000 प्रति हेक्टर. ही मदत सध्या 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जात असून म्हणजे जास्तीत जास्त 20,000पर्यंत मदत मिळू शकते. ज्यांचं सामायिक क्षेत्र आहे किंवा अनुदान अजून मिळालेलं नाही त्यांच्यासाठी ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. शासकीय मदत वाटपची प्रक्रिया अनेक टप्प्यातून जाते. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या जसजशा तयार होतील तसतशी मदत वितरित केली जाते. त्यामुळे पहिल्या टप्प्यात ज्यांचे नाव आले नाही त्यांना पुढील टप्प्यात मदत मिळण्याची शक्यता आहे. मात्र या प्रक्रियेत काही तांत्रिक त्रुटीमुळे अनेक शेतकरी अपात्र ठरण्याची किंवा त्यांची मदत अडकून पडण्याची शक्यता आहे. शासकीय मदतीसाठी आता Farmer ID अनिवार्य करण्यात आला आहे. पंचनाम्याच्या वेळी अनेक शेतकऱ्यांनी हा ID दिलेला नाही किंवा तो उपलब्ध नसल्याने त्यांचे नाव प्रणालीत नोंदवले गेले नाही. याशिवाय शासनाने 28 सप्टेंबरपासून पात्र शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या असून त्या तलाठी कार्यालयात उपलब्ध आहेत. या यादीत तुमचे नाव, गट क्रमांक आणि इतर तपशील अचूक आहेत का हे तपासणे महत्त्वाचं आहे. नाव नसल्यास किंवा त्यात चूक असल्यास आवश्यक कागदपत्रे सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन तातडीने तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा. अनेक शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेली असली तरी ती NPCI प्रणालीशी जोडलेली सीड केलेली नसतात. शासकीय योजनांचा थेट लाभ DBT मिळवण्यासाठी NPCI mapping अनिवार्य आहे. तुमचे खाते NPCIशी लिंक आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रात जाऊ शकता किंवा NPCIच्या वेबसाईटवर बँक सीडिंग तपासू शकता. ज्या खात्यात PM किसान योजनेचे पैसे आहेत ते खाते सहसा NPCIशी जोडलेले असते. जर तुमचे खाते लिंक नसेल तर तात्काळ बँकेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, अन्यथा मदतीची रक्कम जमा होणार नाही. मदतीची केवळ वाट न पाहता शेतकऱ्यांनी स्वतः पुढाकार घेणे आवश्यक आहे. सर्वप्रथम आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपला Farmer ID काढून घ्या. त्यानंतर तलाठी कार्यालयात जाऊन पात्र शेतकऱ्यांच्या यादीत आपले नाव तपासा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले बँक खाते आधार कार्डशी NPCI प्रणालीशी जोडलेले असल्याची खात्री करा. या सर्व बाबींची पूर्तता केल्यास शासनाकडून जाहीर झालेली मदत तुमच्या खात्यात लवकर जमा होण्यास मदत होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदान हे दोन टप्प्यामध्ये दिले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात पैसे मिळत आहेत त्यांना ज्यांचे Farmer ID मंजूर आहेत, ज्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा होत आहे. ही प्रक्रिया पुढील 8 ते 10 दिवसात पूर्ण होईल. दुसऱ्या टप्प्यात येणार आहे सामायिक शेती असलेले शेतकरी, वारसदार शेतकरी आणि ज्यांचे Farmer ID अजून तयार नाहीत. KYC प्रक्रिया पहिला टप्पा वाटप झाल्यानंतर सुरू होईल आपले सरकार सेवा केंद्रामार्फत. म्हणून चिंता करू नका मित्रांनो, ज्यांचे पैसे बाकी आहेत त्यांचेही डिसेंबरपर्यंत अनुदान खात्यात येणारच आहे.